नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये धनु राशीच्या लोकांसाठी 2024 चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गूढज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. 2024 हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, 2024 मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, 2024 मध्ये धनु राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी धनु असेल तर 2024 मध्ये तुम्हाला गुरु आणि शनीची कृपा असेल, पण तुम्हाला शुक्र, बुध आणि केतूच्या वाईट प्रभावापासून दूर राहावे लागेल. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. 1. वर्षभर दशम भावात केतू असल्यामुळे हे वर्ष नोकरीसाठी चढ उतारांचे असेल. तुम्ही तुमच्या नोकरीच्या बाबतीत चिंतेत असाल. चांगली नोकरी मिळेपर्यंत नोकरी सोडू नका असा आमचा सल्ला आहे. 2. ऑगस्टनंतर नोकरीच्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागेल. सप्टेंबरमध्ये तुम्हाला मोठे पद मिळू शकते. केतूचे उपाय केल्यास नोकरीत अपेक्षित परिणाम मिळू शकतात. परीक्षा स्पर्धा आणि शिक्षण. 1. धनु राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले राहील. जेव्हा देवगुरु बृहस्पती पाचव्या भावात आणि राहूचा प्रभाव चौथ्या भावात असेल तेव्हा तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल. पाचव्या घरात शनीची रास शिक्षणात अडथळे आणू शकते, परंतु गुरुच्या उपायाने ही समस्या दूर होईल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2024 हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. 2. देवगुरु बृहस्पती तुमच्या सहाव्या भावात जाईल आणि मंगळ महाराज तुमच्या पाचव्या भावात येतील, तेव्हा तुमची अभ्यासात आवड निर्माण होईल आणि यशही मिळेल. व्यवसाय आणि नोकरी. 1. शनी चतुर्थ भावात असल्यामुळे दहाव्या भावात कार्यशील राहिल्यामुळे व्यवसायात यश निश्चित आहे. तुम्ही बांधकाम, शिक्षण किंवा माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला फायदा होईल. 2. तथापि तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत विचारपूर्वक पुढे जावे लागेल. तुमचा व्यवसाय विस्तारेल आणि तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त नफा मिळेल. तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे लागेल.
कुटुंब आणि नातेसंबंध. 1. मंगळ आणि सूर्य तुमच्या राशीत बसल्याने वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या वागण्यात काहीसा आक्रमकता वाढेल, ज्यामुळे तुमच्या नात्यात तणाव वाढू शकतो. तथापि पाचव्या भावात बसलेला गुरु तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये संतुलन निर्माण करेल. 2. बुध आणि शुक्र यांच्या आशीर्वादाने तुमच्या प्रेम जीवनात आनंद राहील. तिसऱ्या घरात शनी असल्यामुळे कुटुंबातील भावंडांशी संबंध बिघडू शकतात. चौथ्या भावात राहू आणि दहाव्या भावात केतू असल्यामुळे कौटुंबिक जीवनात चढ उतार येतील. 3. तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. मंगळ जेव्हा चतुर्थ भावात प्रवेश करतो तेव्हा आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. जेव्हा गुरु सहाव्या भावात असतो तेव्हा कौटुंबिक मालमत्तेबाबत वाद होऊ शकतो. धनु राशीचे आरोग्य. 1. चौथ्या भावात राहू आणि दहाव्या भावात केतू असल्यामुळे काही प्रकारचा संसर्ग होऊ शकतो. आपण सावध असणे आवश्यक आहे. जर हा सीझनल इन्फेक्शन असेल तर तो लवकर बरा होतो, पण इतर कोणत्याही प्रकारचा इन्फेक्शन असेल तर खाण्याच्या सवयी टाळाव्या लागतील. 2. सहाव्या घरात गुरुची उपस्थिती शारीरिक कमजोरी आणू शकते, परंतु शनीचे उपाय केल्यास समस्या दूर होईल, कारण तृतीय घरातून शनीची दृष्टी रोगांपासून मुक्ती देईल. आर्थिक स्थिती. 1. शुक्र आणि बुध तुमच्या 12व्या भावात राहून तुमचा खर्च वाढवतील, पण गुरुच्या पाचव्या भावात राहून आणि नववे घर, 11वे घर आणि पहिले घर पाहून तुमचे उत्पन्न वाढेल. उत्पन्न वाढल्याने नवीन काम हाती घेता येईल. 2. मंगळ आणि सूर्य तुमच्या दुसऱ्या घरात जात असल्याने पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे आणि तुमची बँक बॅलन्सही वाढेल. तुम्हाला सल्ला दिला जातो की कोणालाही कर्ज देऊ नका किंवा जोखमीच्या क्षेत्रात गुंतवणूक करू नका. 3. मालमत्ता खरेदी करणे चांगले राहील. पाचव्या भावात बसलेला बृहस्पती तुमचे 11वे घर, तुमचे पहिले घर आणि तुमचे भाग्यस्थान पाहिल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. पाचव्या, नवव्या आणि 12व्या घरामध्ये शनीची नजर असेल, ज्यामुळे तुम्ही काही खर्चांवर लक्ष देऊ शकता आणि त्यांना नियंत्रणात आणू शकता. धनु राशीतील लोकांसाठी लाल किताबाचे उपाय. 1. केतूचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी गणेशाची पूजा आणि बुधवारी व्रत करा. 2. कुत्र्याला रोज भाकरी खाऊ घालणे हे सर्व प्रकारच्या त्रास आणि रोगांपासून तुमचे रक्षण करेल. 3. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे आणि दिवा लावणे, तसेच दररोज हळदीचा तिलक लावणे. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊयात.
1. 2024 मध्ये तुमचे लकी नंबर 3 आणि 7 आहेत. भाग्यवान तारखा 3, 7, 12 आणि 23 आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. 2. तुमचा लकी कलर पिवळा आहे. सोनेरी, चमकदार आणि काळे रंग टाळावेत. 3. पुढील 3 गोष्टी तुम्ही करू नये. खोटे बोलणे आणि सुडबुद्धीने अन्न खाणे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.